नमस्कार, मी Amol More. Biz Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजच्या बुलेटिनमध्ये आपण चार महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे भारतीय IT क्षेत्रात निर्माण झालेला भूकंप, चांदीच्या किमतीत झालेली मोठी घसरण, 114 राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीमुळे संरक्षण क्षेत्रात होणारी वाढ आणि भारत पाकिस्तान यांच्या सामन्यामुळे कोलंबोमध्ये उसळलेली प्रवाशांची लाट. भारतीय IT उद्योग गेल्या 2 दशकांपासून देशाच्या अर्थव्यवस्थेचा मजबूत आधारस्तंभ राहिला आहे. पण आता या क्षेत्रासमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे, ते कृत्रिम बुद्धिमत्तेचं. अवघ्या 7 दिवसात सुमारे 4.5 लाख कोटी रुपयांचं बाजार मूल्य नाहीसं झालं आहे. यामुळे गुंतवणूकदारांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. निफ्टी IT क्षेत्रात 19 टक्क्याची घसरण झाल्याने बाजारात मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. या घसरणीमागे प्रमुख कारण म्हणजे अमेरिकेतील AI संशोधन कंपनी अँथ्रोपिक हिच्या प्रगत मॉडेल्सचा उल्लेख केला जात आहे. त्या कंपनीचे क्लाउडसारखे tools software coding, testing, data विश्लेषण आणि ऑटोमेशन यामध्ये झपाट्याने प्रगती करत आहे. पूर्वी ज्या प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागत होते, ती कामे कमी टीममध्ये आणि अधिक ऑटोमेशनने पूर्ण होऊ शकतात. यामुळे हेडकाउंट आधारित बिलिंग या पारंपरिक मॉडेलवर आधारित भारतीय IT कंपन्या या सध्या चिंतेत आहेत. दरम्यान या लाटेत Tata Consultancy Services, Infosys, HCL Technology, Wipro आणि टेक महिंद्रा यांच्यासारख्या दिग्गज कंपन्यांना मोठी घसरण पाहायला मिळाली. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की बाजारात नफा वसुली मोठ्या प्रमाणात झाली. भविष्यातील कमाईवर AIचा किती परिणाम होईल याबाबत अनिश्चितता असल्याने गुंतवणूकदारांनी सावध भूमिका घेतली. या घसरणीचा परिणाम आज देखील पाहायला मिळाला. सेन्सेक्स सुमारे 900 अंकांनी कोसळून 83,000च्या खाली आला, तर निफ्टी 50 देखील 250 अंकांनी घसरून 25,600च्या खाली आला. तथापि उद्योग तज्ज्ञांचा एक वेगळा दृष्टिकोन आहे. त्यांच्या मते AI ही केवळ धोका नाही, तर एक संधी आहे. AI अंमलबजावणी, डेटा सिक्युरिटी, सायबर सुरक्षा, क्लाउड इंटिग्रेशन आणि एंटरप्राइजेस सोल्युशन यासारख्या सेवांची मागणी देऊ शकते. भारतीय कंपन्यांनी जर या बदलांशी जुळवून घेतलं तर दीर्घकालीन दृष्टीने त्या अधिक सक्षम आणि तंत्रज्ञान केंद्रित होऊ शकतात. IT क्षेत्रातील या अस्थिरतेचा परिणाम गुंतवणूकदारांच्या मनोवृत्तीवर देखील दिसून येत आहे. जेव्हा इक्विटी बाजारात अनिश्चितता वाढते, तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित पर्यायाकडे वळतात. पण सध्या कमोडिटी बाजारात देखील मोठी हालचाल दिसून येत आहे. चला तर आता पाहूया चांदीच्या किमतीतील घसरणीचा आढावा. काही आठवड्यांपूर्वी सुमारे 4,20,000वरती गेलेली चांदी आता 2.5 लाखाच्या वर व्यवहार करत आहे. ही घसरण गुंतवणूकदारांसाठी आश्चर्यकारक ठरली आहे. यामागील एक मोठं कारण म्हणजे अमेरिकेतील व्याजदर धोरण.
तेथील आर्थिक आकडे अपेक्षेपेक्षा मजबूत आल्याने व्याजदर तातडीने कमी होणार नाही अशी शक्यता वाढली आहे. व्याजदर कमी होणार नाहीत असे वाटले की डॉलर मजबूत होतो. डॉलर मजबूत झाला की सोने आणि चांदी यासारख्या कमोडिटींच्या किमतीवर दबाव येतो. याशिवाय मोठ्या वाढीनंतर नफा वसुलीमुळे विक्री वाढली आणि किंमत झपाट्याने खाली आली. तज्ज्ञांच्या मते ही घसरण घबराटीचे कारण नसून नैसर्गिक सुधारणा असू शकते. दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी टप्प्याटप्प्याने खरेदीची संधी निर्माण होऊ शकते. मात्र अल्पकालीन व्यापार करणाऱ्यांनी स्टॉप लॉस आणि स्पष्ट रणनीती वापरणे आवश्यक आहे. दरम्यान आज दुपारी 12:30 वाजता मल्टी कमोडिटी एक्सचेंजवरील व्यवहारानुसार सोन्याचा दर हा प्रति 10 ग्रॅमसाठी 1,53,950 रुपये इतका नोंदवला गेला. यामध्ये 1,114 रुपयांची वाढ झाली. त्याचवेळी चांदीचा दर हा प्रति किलो 2,41,662 रुपये इतका नोंदवला गेला. चांदीत आज 4,992 रुपयांची म्हणजेच 2.11 टक्क्यांची वाढ नोंदवली गेली. यावर्षी जागतिक अस्थिरता, डॉलरमधील चढउतार आणि व्याजदरांच्या हालचालीमुळे सोनं आणि चांदी यांच्या किमतीमध्ये मोठी तेजी पाहायला मिळाली. विक्रमी पातळी गाठल्यानंतर काही काळ बाजारात दबाव हा दिसून आला, तरी आजच्या वाढीमुळे गुंतवणूकदारांमध्ये पुन्हा सकारात्मक वातावरण निर्माण झाले असेल. आता वळूया संरक्षण क्षेत्राकडे. संरक्षण क्षेत्रात भारत मोठा आणि दीर्घकालीन निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. भारत 114 डेसॉल्ट रफाल लढाऊ विमानांची खरेदी प्रक्रिया पुढे नेत आहे. ही विमाने फ्रान्सच्या एव्हिएशन कंपनीकडून मिळणार आहेत. यापूर्वी 2016मध्ये 36 राफेल विमानांची खरेदी केली होती. ती सर्व विमाने आता भारतीय वायुसेनेत दाखल झाली आहेत. नवीन कराराची संभाव्य किंमत 1.5 ते 2 लाख कोटी रुपये दरम्यानची आहे. सध्या भारतीय वायुसेनेकडे अपेक्षित 42 स्क्वॉड्रन या तुलनेत सुमारे 31 स्क्वॉड्रन कार्यरत आहेत. त्यामुळे ही भर अत्यंत महत्त्वाची मानली जाते. राफेल हे बहुउद्देशीय लढाऊ विमान आहे. मॅक 1.8 वेग, प्रगत रडार, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर प्रणाली आणि मेटोअरसारखी क्षेपणास्त्रे ही त्याची वैशिष्ट्य आहे. हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवर हल्ला करण्याची त्याची क्षमता यामुळे तो अत्यंत प्रभावी ठरतो. या करारात मेक इन इंडियाला प्राधान्य देण्यात आलं आहे. या विमानांचा काही भाग हा भारतात तयार होण्याची शक्यता आहे. यामुळे संरक्षण उद्योगात गुंतवणूक, रोजगार निर्मिती आणि तंत्रज्ञान हस्तांतरण याला चालना मिळणार आहे. AI data आणि प्रगत सॉफ्टवेअर प्रणालीचा वापर संरक्षण क्षेत्रात वाढत असल्याने IT आणि संरक्षण या दोन्ही क्षेत्राचा संबंध अधिक मजबूत होत आहे. आणि आता शेवटची बातमी, जी देशभावना, अर्थकारण आणि पर्यटन या तिन्ही गोष्टींना एकत्र आणते. 15 फेब्रुवारी रोजी श्रीलंकेची राजधानी कोलंबो येथे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील T20 सामना होणार आहे. हा सामना ICC T20 world cup स्पर्धेअंतर्गत असल्याने चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. हा सामना जाहीर होताच विमान तिकिटांच्या दरात दुप्पट ते तिप्पट वाढ झाली.
काही मार्गांवर परतीचे भाडे हे 90,000 ते 1 लाख रुपयांपर्यंत गेले. हॉटेल बुकिंगमध्ये 30 ते 40 टक्क्यांची वाढ झाली आहे. अनेक हॉटेल्स पूर्ण भरली असून त्यांच्यासाठी वेटिंग देखील ठेवली आहे. ट्रॅव्हल एजन्सी आणि विमान कंपन्यांसाठी हा सामना आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरत आहे. भारत पाकिस्तान सामना हा केवळ क्रीडा स्पर्धा नसून भावनांचा विषय आहे. परदेशात सामना असला तरी चाहत्यांची उपस्थिती मोठी असते. या एका सामन्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळते. पर्यटन, वाहतूक, खाद्यपदार्थ आणि रिटेल क्षेत्रातही मोठी उलाढाल होते. तर एकूणच आजच्या चारही बातम्यांमध्ये एक समान संदेश आहे: बदल आणि संधी. एआयमुळे IT क्षेत्रात निर्माण झालेली अस्थिरता, कमोडिटी बाजारातील सुधारणा, संरक्षण क्षेत्रातील दीर्घकालीन गुंतवणूक आणि क्रिकेटमुळे वाढणारी आर्थिक हालचाल हे सर्व बदलत्या जागतिक परिस्थितीचे संकेत आहे. गुंतवणूकदार, उद्योग आणि सामान्य नागरिक या सर्वांनी बदलांचा बारकाईने अभ्यास करून पुढील पावले उचलावीत. भीतीपेक्षा संधी शोधणे हे अधिक महत्त्वाचे आहे. आजच्या बातम्या आपल्याला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Biz Danka चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.